मोर्शी तालुक्यात अमरावती ग्रामीण गुन्हे शाखा पथक पेट्रोलिंगवर असताना गुप्त माहिती मिळताच शेतात असलेल्या एकाच्या घरात छापा टाकून जुगारावर मोठी कारवाई करण्यात आली. प्रशांत वाघमारे याच्या शेतातील घरात जुगार छापा कारवाई करून एकूण सोळा इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नगदी दोन लाख बेचाळीस हजार सहाशे पन्नास रुपये व जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले. याशिवाय एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सतरा मोबाईल, एक लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या दोन दुचाकी, पंधरा लाख किमतीची एक हुंडई कार असा एकूण वीस लाख त्रेपन्न हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत सोळा जणांना ताब्यात घेण्यात आले, तर एक जण पसार झाला. ही कारवाई अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनात ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, पोलीस कर्मचारी पंकज फाटे, बळवंत दाबणे, रवींद्र बावणे, प्रशिक वानखेडे यांनी केली.